एकंदरीत असे बरेचसे व्हिडिओ आणि खास आपल्यासाठी आपली मराठीतर्फे नेहमीच अपडेट दिले जातात. आज पुन्हा मी आलो आहे एक फायनल सांगायला की बाबा उद्घाटन केव्हा होईल ते. त्याचा साईधाराचे इथलं काम बराचसं बाकी आणि इथलं तुम्ही पाहू शकता हा जो कुक्षे इंटरचेंज आहे इथलं काम देखील बघू बघू शकता. इथे हा जो उद्घाटन केव्हा होणार उद्घाटन केव्हा होणार या गोष्टीला माझं तरी आता ठाम मत आहे की देखील त्याच्या एक दोन दिवस मागे पुढे किंवा त्या दिवशी होऊ शकतो. nagpur mumbai Samruddhi Mahamarg टप्पा vadpe टेकडी ते amane interchange. आता सतत कंटिन्यूस प्रश्न विचारला जातात, उद्घाटन केव्हा होईल उद्घाटन केव्हा होईल, आणि प्रत्येक वेळी उद्घाटनाची तारीख जाहीर केली जाते, पुन्हा पुढे ढकलली जाते. अंदाजे तीन चार महिने तरी असे गेले असतील. डिसेंबरपासून काहीतरी असं चालू आहे की डिसेंबरमध्ये होणार, जानेवारीमध्ये होणार, फेब्रुवारीमध्ये होणार, कंटिन्यूस तारखा पुढे जात आहेत. आणि फायनली एक मे अशी काहीतरी फायनल झालेली की एक मेला कदाचित उद्घाटन होईलच, परंतु ते सुद्धा पुढे ढकलण्यात आले. त्यानंतर पुन्हा एक पंधरा मे अशी तारीख ऐकण्यात आली आणि आज एकंदरीत माझ्या अंदाजे सतरा सतरा काहीतरी मे झालेली आणि गव्हर्नमेंट काही तारखा यासाठी देत असेल की जी जनता आहे त्यांनी विसरू नये की काम चालू आहे समृद्धी महामार्ग, यांना कुठे विसर पडू नये म्हणून एक छोटीशी म्हणजे सतत त्यांना एक आठवण करून देत राहावा म्हणून ती तारखा जाहीर करत असतील. कारण बघा आता अर्धवट काम सुरू केला, कारण तात्पुरत्या स्वरूपात कधी हा रस्ता सुरू करणार आहे. इथे जी टेकडी आहे पुढे, जी वडपेची टेकडी मी अनेक व्हिडिओज दाखवले, त्या वडपेच्या टेकडीच्या इथनं जेव्हा आपण खालती उतरतो त्यावेळेस हा रस्ता इथनं जातो. हा पूर्ण रस्ता आहे जो हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा रस्ता आहे आणि याचं काम अर्धवट आहे, म्हणजे जो पूर्ण काम होणार आहे तो vadpe इंटरचेंज साईधारा इथे बनत आहे. त्यानंतर दुसरा इंटरचेंज त्याला कनेक्ट होऊन असलेला इंटरचेंज म्हणजे हा इथे जिथे आता सध्या आपण उभे आहे हा कुक्षे इंटरचेंज. एकंदरीत असे दोन इंटरचेंज आहेत जे आपल्याला समृद्धी महामार्गावर घेऊन जाणार आहेत किंवा समृद्धी महामार्गावरनं घेऊन येणार आहेत. एकंदरीत असे बरेचसे व्हिडिओ आणि खास आपल्यासाठी आपली मराठीतर्फे नेहमीच अपडेट दिले जातात. आज पुन्हा मी आलो आहे एक फायनल सांगायला की बाबा उद्घाटन केव्हा होईल ते. त्याचं कारण असे आहे की जर अर्धवट सुरू केलं भरपूर प्रॉब्लेम्स पुढे होतील. कारण इथे बघा पुढे जो एक सबवे आहे जिथनं आपण उतरून येतो आणि नाशिकवरून भिवंडीसाठी सबवेमधनं जातो, त्या सबवेमध्ये दोन मिनटं जरी पाऊस पडला तरी भरपूर पाणी जमा होतो. आणि जर पावसाळा सुरू झाला, आता पावसाळा सुरुवात होणार आहे, कमरेच्या पर्यंत देखील पाणी जमा होऊ शकतो, एक अंदाज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे की जर गव्हर्नमेंटला असं वाटलं की पूर्ण काम झाल्यानंतर सुरू करावा तर कदाचित दीड दोन कमीत कमी दीड वर्ष तरी हमखास जाईल. कारण साईधाराचे इथलं काम बराचसं बाकी आहे आणि इथलं तुम्ही पाहू शकता हा जो कुक्षे इंटरचेंज आहे इथलं काम देखील बघू बघू शकता. इथे हा जो ब्रिज आहे हा उतरणीचा आहे आणि जो बाजूला एक दिसते एक गाडी उभी आहे तिथे तुम्हाला झूम करून दिसेल इथे तो जो रस्ता आहे तो असा फिरून जेव्हा आपण समृद्धी मार्गावरनं येऊ आमनेवरून तेव्हा तो तिथनं फिरून हा इथनं ब्रिजवरनं जाऊन साईधाराला निघणार आणि मग तिकडून तसा फिरून तो इकडे मुंबईला जाणार आहे, असा पट्टा राहणार आहे. तसेच जेव्हा साईधाराच्या इथनं इंटर कराल तेव्हा ह्या ब्रिजवरनं उतरून कुक्षेवरनं असा पट्टा घेऊन इथनं येऊन तुम्ही हा रस्ता पकडू शकता दिल्लीला जाण्याकरता, कारण दिल्ली जाण्यासाठीचा हा रस्ता मार्ग बनत आहे. आणि तसेच जर मुंबईहून आलात तरी तुम्हाला साईधारा इथनं आल्यानंतर इथे एक बोर्ड लावला आहे नागपूर नाशिक दोन किलोमीटर अंतरावर, तिथनं बाजूने एक वलन येणार आहे, काम चालू आहे, एक डंपर चाललं आहे, तिथनं जाणार आहे. एकंदरीत इतकी इथे बरंचसं कामे सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामुळे लवकरात लवकर चालू होईल की नाही तुम्ही बघू शकता. तुम्ही कंटिन्यूस प्रश्न विचारा असता उद्घाटन केव्हा होईल, उद्घाटन केव्हा होईल. त्यामुळे मी हा एक व्हिडिओ करायला आलो आहे. तुम्ही कामाचा अंदाज पाहून स्वतः एक अंदाज लावू शकता की बाबा माझ्या मनात किती तथ्य आणि किती वेळ लागेल, कारण काम पूर्ण व्हायला दीड दोन वर्षातील, तोपर्यंत काम म्हणजे का सुरू केलात तर ते का कसं काय राहील, ती वाहतूक कशी होईल तुम्ही समजू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला पेंटिंग्सबद्दल एक व्हिडिओ दाखवला होता दोन दिवसापूर्वी. त्या ज्या भिंती लागतात जिथे जिथे म्हणजे अशा भिंती लागतात त्या रस्त्यावर, त्या त्या सर्व ठिकाणी चांगल्या पेंटिंग्स करायला घेतलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्राचे जे जे तीर्थस्थळ आहेत, चांग भारी भारी किंवा जे जे पर्यटन स्थळ आहेत किंवा जे जे प्रसिद्ध असे मंदिर आहेत त्यांचे पेंटिंग देखील त्या भिंतींवर करण्यात आलं. अशा भिंती दूरवर बऱ्याच आहेत, त्यांचे देखील पेंटिंगचे कामे बाकी आहेत आणि अशा बऱ्याचशी माहिती आहे. आणि जसे की तुम्ही पाहू शकता इथे या मातीचा ढिगारा, हा रस्त्याचं काम बाकी आहे, किंवा तिथे जो मुंबई नाशिक जोडणारा ब्रिज आहे तो काम बाकी आहे. तसेच त्या मुंबई नाशिक ब्रिज जो जोडतो जुना, त्याच्या बाजूला जिथनं आपल्या तात्पुरती उतरण देणार आहेत तिथे देखील अजून पाहिजे तशी पूर्णपणे व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे आणि त्याचा नक्की प्लॅन काय ते देखील समजून येत नाही आहे. असो, उद्घाटन केव्हा होणार, उद्घाटन केव्हा होणार या गोष्टीला माझं तरी आता ठाम मत आहे की अर्धवट केलं तर आत्ताच होऊ शकतो एक दीड महिन्यात. कदाचित पंधरा ऑगस्टला आपला जो नवी मुंबई एअरपोर्ट आहे, नवीन मुंबई विमानतळ बनत आहे, त्याचा उद्घाटन कदाचित पंधरा ऑगस्टला होणार आहे. तर त्या अनुषंगाने इथे देखील त्याच्या एक दोन दिवस मागे पुढे किंवा त्या दिवशी होऊ शकतो, किंवा जर लटकला तर मग मला वाटतं कामे पूर्ण झाल्यानंतरच होऊ शकतो. जसे साईधारा इंटरचेंजचं काम झाला किंवा या कुकसे इंटरचेंजचं काम झाला, इथनं बाजूने जेव्हा दिल्लीवरून आपण येऊ जे एन पी टीला जाण्यासाठी तेव्हा इथनं दिल्लीवरून येणाऱ्यांना मुंबईला आणण्यासाठी इथनं वळण राहील. हा पूर्ण इथून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर आपल्याला amane interchange भेटतो. असा एक छोटासा व्हिडिओ खास आपल्या माहितीसाठी. उद्घाटन केव्हा होईल या प्रश्नाला अनुसरून हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. बघा इथे रस्ता साफ करायचे काम सुरू आहे, पुन्हा धूळ वगैरे म्हणून रस्ता एकदम क्लिअर करायचे, बाजूला बरीच धूळ लागलेली आहे आणि रस्ता क्लीन करायचं काम चालू आहे, पूर्ण धूळ माती येते. चला आपण निघूयात, कारण धूळ माती आपली वाट लागणार आहे.